उपवनसंरक्षक कार्यालयातील लेखापालास 3000 रुपयांची लाच घेणे चांगलेच पडले महागात. तक्रारदाराकडून 3000ची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने लाचखोर लेखापालास रंगेहात अटक केली आहे. किरण अहिरे असे त्याचे नाव आहे. तक्रारदार हे चाळीसगाव तालुक्यातील वहाड येथील रहिवासी असून त्यांचा लाकूड वाहतुकीचा व्यवसाय आहे. त्यांनी मौजे गरताड, तालुका जिल्हा धुळे येथील शेतकरी यांच्या शेतात लागवड केलेल्या तोडलेल्या सागाच्या 100 झाडांच्या लाकडाच्या 97 नगाची वाहतूक करण्याचे काम घेतले होते. त्याकरिता सदर गरताड येथील शेतकऱ्याने झाडे तोडून लाकूड वाहतुकीची परवानगी मिळणेकरिता वन क्षेत्रपालांकडे अर्ज केलेला होता. सदरची परवानगी मिळणेकरिता तक्रारदार हे उपवन संरक्षक कार्यालय धुळे येथे जाऊन पाठपुरावा करीत होते. तेव्हा सदर कार्यालयातील लेखापाल किरण अहिरे यांनी लाकूड वाहतुकीच्या परवानगीचे काम करून देण्यासाठी तक्रारदार यांचेकडे 3000 रुपयांच्या लाचेची मागणी केल्याची तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे दिली होती. या अनुषंगाने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने आज किरण अहिरे या लेखापालास लाचेची रक्कम स्वीकारताना रंगेहात अटक केली असून त्या विरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक धुळे विभागाचे पोलीस उप अधीक्षक सचिन साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी तसेच पथकातील राजन कदम, संतोष पावरा, मकरंद पाटील, रामदास बारेला, प्रवीण मोरे, प्रवीण पाटील, प्रशांत बागुल व जगदीश बडगुजर या पथकाने केली आहे. Dhule Crime Newsसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.